सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. फलटणमधील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर संपदा मुंडे यांनी एका हॉटेलमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. यावेळी त्यांच्या हातावर सुसाईड नोट होती. यामध्ये त्यांनी PSI Gopal Badane आणि प्रशांत बनकर यांच्यावर शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप केला आहे. नक्की काय आहे हे प्रकरण आणि आतापर्यंत या प्रकरणी काय कारवाई झाली, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. डॉक्टर संपदा मुंडे मूळच्या कवडगाव बुद्रुक, तालुका वडवणी माजलगाव, जिल्हा बीडच्या रहिवासी होत्या. त्यांचे वैद्यकीय शिक्षण doctor Ulhas Patil medical college and hospital, Jalgaon Khurd येथे झालं आहे. डॉक्टर संपदा मुंडे या फलटण उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर म्हणून कार्यरत होत्या. गुरुवारी रात्री फलटणमधील एका हॉटेलमध्ये त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्यांनी त्यांच्या हातावर सुसाईड नोट लिहिली होती. यात त्यांनी PSI Gopal Badane याच्यावर शारीरिक छळ केल्याचा त्यांनी उल्लेख केला. गोपाळ बदने यांनी त्यांच्यावर 4 वेळा अत्याचार केल्याचा त्यांनी आरोप केला. तसेच प्रशांत बनकर याच्यावर सुद्धा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचा त्यांनी उल्लेख केला होता. आता याच प्रशांत बनकर याला पोलिसांनी अटक केली असून आरोपी गोपाळ बदनेचा शोध चालू आहे. डॉक्टर संपदा मुंडे या सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात विद्यानगर या भागात पेईंग गेस्ट म्हणून राहत होत्या. ज्या घरात त्या पेईंग गेस्ट म्हणून राहत होत्या त्याच घर मालकाचा मुलगा आरोपी प्रशांत बनकर आहे. प्रशांत बनकर हा पुण्यात सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करत आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या करण्यापूर्वी गुरुवारी म्हणजेच 23 ऑक्टोबर रोजी आरोपी प्रशांत बनकर याच्यासोबत फोनवर बोलणं केलं होतं. तसेच त्या दोघांनी एकमेकांना मेसेजही केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. तसेच आरोपी बनकर याच्या बहिणीने दिलेल्या माहितीनुसार बनकर कुटुंबीय आणि डॉक्टर संपदा यांचे चांगले संबंध होते. संपदा यांनी प्रशांत बनकर याला प्रपोजही केलं होतं, पण प्रशांत याने प्रेमसंबंधासाठी नकार दिला होता. तसेच प्रशांतच्या आईनेही याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सांगितलं की त्यांच्या मुलाचे नाव या प्रकरणात गोवण्यात आलं आहे. संपदा यांनी आत्महत्या केल्यानंतर दोनही आरोपी फरार झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणाची स्वतः दखल घेत PSI Gopal Badane याला निलंबित करण्याचे आदेश दिले. त्यानंतर पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी बदने याला निलंबित केलं. दोनही आरोपींना शोधण्यासाठी सातारा पोलिसांची पथके रवाना करण्यात आली. आरोपी बनकरचा पोलिसांनी कसून शोध घेतला. आज पहाटे 4 वाजता पुण्यामधून त्याला ताब्यात घेण्यात आलं. पुण्यात एका मित्राच्या फार्म हाऊसवर तो लपून बसला होता. त्याच्या विरुद्ध FIR नोंदवण्यात आला आहे. त्याच्यावर आत्महत्येला प्रवृत्त करण्याचा आणि मानसिक त्रास देण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज त्याला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. तर पहिला आरोपी गोपाल बदने हा अजूनही फरार आहे. तो तालुका परळी, जिल्हा बीडचा रहिवासी आहे. त्याचे शेवटचे लोकेशन पंढरपूर येथे सापडले आहे. पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. बीड आणि पंढरपूर येथे पोलिसांची पथके रवाना झाली आहेत. त्याच्यावर 4 वेळा बलात्कार केल्याचा आरोप डॉक्टर संपदा यांनी केला होता. समोर आलेल्या माहितीनुसार संपदा या गेल्या काही दिवसांपासून तणावात होत्या. त्यांच्यावर पोस्टमॉर्टम झाल्यावर रिपोर्ट बदलून देण्यासाठी दबाव आणला जात असल्याची माहिती त्यांच्या कुटुंबीय आणि मित्रांनी दिली आहे. तसेच याबाबतची तक्रारही त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना केली होती, पण वरिष्ठांकडून कोणतीही प्रतिक्रिया न आल्याने त्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणजेच DYSP यांच्याकडे तक्रार केली होती. त्यांना होत असलेल्या मानसिक त्रासाबद्दल एका पत्रात वरिष्ठांना कळवलं होतं. त्यांनी त्यांच्या फ्लॅट मालकाच्या मुलावर आणि इतर संबंधित व्यक्तींकडून होणाऱ्या मानसिक त्रासाचा उल्लेख केला होता. या पत्रात त्यांनी स्पष्ट केलं होतं की त्यांना रिपोर्ट बदलण्यासाठी सतत धमक्या आणि त्रास दिला जात आहे. ही तक्रार वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे गेली होती, पण बातम्यांनुसार त्यावर कोणतीही योग्य कारवाई झालेली नव्हती. पोलिसांशी झालेल्या वादामुळे त्यांच्या विरोधात अंतर्गत चौकशी सुरू होती. याबाबत त्यांनी आपल्या वरिष्ठांना लेखी तक्रार देत माझ्यावर अन्याय होत आहे, मी आत्महत्या करीन असा इशाराही दिला होता. आता याबाबत आज नवीनच खुलासा झाला आहे. तिच्या घरच्यांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक खासदार तिला त्रास देत होते. हे खासदार दुसरे तिसरे कोणी नसून माढ्याचे माजी खासदार व भाजप नेते Ranjitsinha Naik Nimbalkar असल्याचे शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी सांगितलं आहे. Ranjitsinha Naik Nimbalkar यांच्या दोन PAंनी महिला डॉक्टरवर रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव आणला होता. तसेच स्वतः Ranjitsinha Naik Nimbalkar यांनीही संपदा मुंडे यांना फोन केल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी धनंजय मुंडे, रामराजे नाईक निंबाळकर, अंबादास दानवे, संजय राऊत आणि इतर नेत्यांनी केली आहे. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी यामध्ये कोणीही असले तरी त्यांच्यावर कारवाई केली जाईल अशी माहिती दिली आहे. या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं? डॉक्टर संपदा यांनी नक्की कशामुळे आत्महत्या केली असावी? जनतेचे रक्षक असणारेच पोलीस आणि राजकारणीच भक्षक झाले आहेत का? तुमची मतं कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी Thodkyaatला नक्की फॉलो करा.